संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठ्ठावीस एप्रिल सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पुढील आठवड्यात अक्षय तृतीयेच्या दरम्यान पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महिला व बालविकास विभाग सातत्याने योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवून आहे. बँकिंग अडचणी, आधार लिंकिंग आणि कागदपत्रांच्या त्रासावर काम करणाऱ्या विशेष टीमची स्थापना करण्यात आली आहे. ज्या पात्र महिलांनी योजनेसाठी योग्य प्रकारे नोंदणी केली आहे त्यांच्याच खात्यावर रक्कम जमा केली जाणार असल्याचे अदिती तटकरे यांनी सांगितले. पुढील आनंदाची बातमी पहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी या लाडक्या बहिणींना मिळणार मोफत साडी. वस्त्रोद्योग विभागाने एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले आहे. या धोरणानुसार राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना राबवण्यात येत आहे. होळी सणाच्या निमित्ताने हे साड्यांचे वाटप केले जाणार होते, मात्र अद्यापही काही महिलांना साडी मिळालेली नाहीये. या महिलांना आता अक्षय तृतीयेच्या दिवशी साडी मिळणार आहे. पुढील बातमी पहा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने काही कठोर निर्णय घेतले आहेत. भारत पाकिस्तानमधील व्यापारी संबंधांमध्ये तणाव वाढला आहे. भारताने पाकिस्तानशी असलेले सर्व व्यवहार बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या तणावाचा भारतातील काही वस्तूंच्या किमतीवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. यामध्ये सैंधव मीठ, सुकामेवा, ऑप्टिकल लेन्स, चष्मा उद्योग, बांधकाम साहित्य, सिमेंट, दगड, चुना, चामडे आणि पारंपरिक कपडे या वस्तूंच्या किमती वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील बातमी पहा. संपूर्ण राज्यच उष्णतेत होरपळत असताना हवामान खात्याने आता दिलासा देणारा अंदाज व्यक्त केला आहे. भारतीय हवामान खात्याने येत्या तीन ते चार दिवसांसाठी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात येत्या तीन ते चार दिवसात संमिश्र स्वरूपाचे हवामान राहण्याची शक्यता आहे. विदर्भात सोमवार व मंगळवार असे दोनही दिवस गारपिटीचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. याशिवाय वादळी वाऱ्यासह आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आला असून काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.